नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांच्या खात्यात वार्षिक नऊ हजार रुपये जमा होणार आहेत. तर या संदर्भातील सविस्तर माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात नेमकी काय माहिती दिलेली आहे हे सर्वप्रथम पाहूया. नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये वाढवणार मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस. मित्र हो, केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या विकासासाठी समर्पित असून या दिशेने जोरकस प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा फायदा होत आहे. राज्य शासनही केंद्राप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये देत असून लवकरच हे अर्थसहाय्य तीन हजार रुपयांनी वाढवण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर मित्रो हो, मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात आर्थिक मदत मिळत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट सहा हजार रुपये वितरित करते, तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. आता राज्य शासन या निधीत तीन हजार रुपयांची वाढ करणार असून राज्याद्वारे नऊ हजार आणि केंद्र शासनाचे सहा हजार असे शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार रुपयांचे अर्थसहाय्य मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये आता तीन हजार रुपयांची वाढ करण्यात आहे. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता वार्षिक नऊ हजार रुपये जमा केले जाणार आहेत. आता नऊ हजार रुपये नेमके कसे जमा केले जातील, तर जे आता आपल्याला दोन हजार रुपये तीन हप्त्यामध्ये वितरित केले जातात तेच आता आपल्याला तीन हजार रुपये तीन हप्त्यामध्ये वितरित केले जातील. दर चार महिन्यांनी तीन हप्त्यामध्ये तीन हजार रुपये आपल्या खात्यामध्ये जमा केले जातील, म्हणजे वार्षिक नऊ हजार रुपये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातील. आणि त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये, म्हणजे एकूण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे नऊ हजार रुपये व पीएम किसान सन्मान निधी योजनेचे सहा हजार रुपये असे एकूण वार्षिक पंधरा हजार रुपये जमा होतील. आता मित्र हो, बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा प्रश्न आलेला असेल, बरेच जण कमेंट्स करून हे प्रश्न विचारतील की मग तीन हजार रुपये कधीपासून वाढ केली जाणार आहे, पुढील हप्ता लगेच तीन हजार रुपयेचा दिला जाणार का? तर मित्र हो, मुख्यमंत्र्यांनी आता या संदर्भात घोषणा केलेली आहे, म्हणजे आता यासाठीची अर्थसंकल्पामध्ये तरतूद केली जाईल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये जी तीन हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद जी आहे ती येत्या अर्थसंकल्पामध्ये केली जाईल आणि त्यानंतर यासाठी मंजुरी मिळाल्यानंतर या संदर्भातील एक सविस्तर शासन निर्णय शासनाकडून निर्गमित केला जाईल आणि निर्गमित केलेल्या शासन निर्णयाच्या माध्यमातूनच मित्रो आपल्याला कळेल की तीन हजार रुपये वाढीव म्हणजे तीन हजार रुपयेचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आपल्याला कोणत्या महिन्यापासून सुरू होणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक नऊ हजार रुपये आपल्याला कोणत्या महिन्यापासून सुरू होणार आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की लगेच तीन हजार रुपयांची वाढ होणार नाही, येणाऱ्या हप्त्यापासूनच आपल्याला तीन हजार रुपयाचा हप्ता मिळणार नाही. या संदर्भात अर्थसंकल्पामध्ये तरतूद केल्यानंतर शासन निर्णय निर्गमित केल्यानंतरच आपल्याला याविषयीची सविस्तर माहिती समजणार आहे की कोणत्या महिन्यापासून आपल्या खात्यामध्ये तीन हजार रुपये नमो शेतकरी योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहेत. म्हणजेच वार्षिक नऊ हजार रुपये नमो शेतकरी योजनेअंतर्गत आपल्याला कोणत्या महिन्यापासून मिळणार आहेत. तर मित्र हो, आता या संदर्भात जो काही शासन निर्णय शासनाकडून निर्गमित केला जाईल याविषयीची सविस्तर माहिती आपण त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.